नमस्ते मित्रांनो, चांगलं चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, आपण आलेलो बरडच्या एक आदत एक बैल मैदानामध्ये आणि तब्बल 800 गाड्यांमध्ये पळून आज कॉकटेलनं पुन्हा एकदा फायनलचा गुलाल घेतला आहे. पिंटू शेट, नमस्ते. एक प्रकारे जे हिंद केसरी तुमचं दत्त जयंतीचं मैदान असतं, वडकीकरांचं गावचं मैदान, त्याची रंगीत तालमीच्या वेळेस गुलाल घेतला आहे.
हा, मग तेच विषय की बुवा प्रत्येकाला वाटतं गावात बैल राहिला पाहिजे, त्या पद्धतीने नियोजन झाले आज. म्हणजे रंगीत तालीम समजा हिंद केसरी मैदानात.
बर, आज कुणासोबत नियोजन करण्यात आलेलं कसं?
आज सनस म्हणून नियोजन केलं, स्वप्नील सनस त्यांनी नियोजन केलं होतं.
बर. हं.
काय वाटतं? शंभू म्हणून, शंभू म्हणून वासरे चांगलं पळालं ते पण.
बर. आज समोर बसलेला तिथं कशा भावना होत्या समोरून आज पाहत होता म्हणजे समोर?
नाही म्हणजे की आज बैल गुलात राहणं गरजेचं होतं आमच्यासाठी, कारण बैल गुलात राहतं पैरे चांगले होतात.
बर. अच्छा. एक प्रकारे विशेष म्हणजे जी स्पीड खालून लागलेली त्याच पद्धतीनं अक्षर निकाल रेषेसमोर पण स्पीड एवढं होतं की लांब गाडी त्या भरपूर स्पीड लागलेली गाडीला.
हा, म्हणजे गाडी बैल पहिल्यासारखा ओढायला लागला आता नाही का. मध्ये थोडासा बैल थोडा नॉर्मल आजार होता, मध्ये आपले डॉक्टर मापारी त्यांनी चोळून वगैरे व्यवस्थित क्लिअर केला बैल.
बर.
चोळल्यानंतर पहिलेच मात्र मैदान आहे, त्यामुळे रिझल्ट चांगला आला त्यांचा.
बर. काय झालेलं एक्झॅक्टली म्हणजे?
म्हणजे शिर त्याची आवडली होती, शिरामुळे थोडा प्रॉब्लेम होता.
बर. बर.
आता बैल कव्हर झाला पूर्णतः.
श्रीनाथ केसरीचं मैदान झालं त्यावेळेस सर्जासोबत पायरा होता, म्हणजे राहुलभाई यांचा सर्जासोबत, त्यावेळेस नेमकं काय झालेलं ते?
राहुल भाई हा, तसं म्हणजे सुट्टीला गाडी तासामध्ये गेली होती, ती 4-5 उड्या तासामध्ये गेल्यामुळे गाडी पुढं नाही कव्हर झाली.
अच्छा. बर. एक विशेष आहे की आदतच्या मैदानात वासरांना ज्यावेळेस घेऊन पळायचं असते त्यावेळेस म्हणजे अनुभव पाणी कामी येतोच त्याचं म्हणावं लागेल.
म्हणजे शेवटी अनुभव आहे, आता तो 3 वर्षाला बैल पळतो आपला, त्याला जास्त अनुभव आहे आपल्यापेक्षा, तो बैल त्या पद्धतीने पळत असतो वासरांना.
बर. बर. आणि आज जिद्दपणाला लावली ड्रायव्हरनं, संतू ड्रायव्हर मोरगाव, काय सांगाल त्यांच्यावर?
सनी ड्रायव्हर आज कामामुळे आला नाही तर संतो ड्रायव्हर बसतो होता.
बर.
म्हणजे प्रामाणिक गाडी आणली आणि बैल पण मोरगावला नानांचीच असतो, त्यामुळे त्या सगळ्यांचं ड्रायव्हर मोरगावच्या सगळ्यांचं लक्ष असतं ड्रायव्हर लोकांचं बैलाकडे.
बर. बर. आणि काय आज संपूर्ण टीम आले, खास वडकीवरून काही मेंबर आलेत, त्याविषयी काय सांगाल?
म्हणजे बैल गुलात राहावे प्रत्येकाची, म्हणजे आलेल्यापेक्षा घरी त्यांची जास्त अपेक्षा असते बैल गुलात राहायला पाहिजे.
बर.
त्या पद्धतीने चांगलं आता नियोजन चालू आहे.
वासरू सोबत पडलं त्याच्याविषयी काय सांगाल, कसं वाटलं पळ वगैरे काय?
ते वासरू मागच्या एक मैदानात पाहिलं होतं, वासरू कडनी त्यांनी सेमी काढला होता, कडनी म्हणजे फायनलला पण एक नंबर केला होता कडनी.
बर. बर.
त्या हिशोबाने त्याचं नियोजन केलं होतं. वासरू पण चांगलं पळतं, छान पळतं वासरू.
आत्ता जवळपास 3 ते 4 वर्ष झालं तुम्ही क्षेत्रात आहात, सर्व दिवस पाहिलेत, म्हणजे पडतीचा काळ पाहिलाय सर्व, म्हणजे आणि त्यानंतर कॉकटेल म्हणजे त्यातून मात करून त्यावर संघर्ष करून त्यावर मात करतोच 100%.
नाही 100% म्हणजे जो पळणार आहे तो पळत असतो, तर काय शेवटी मग ते पण एक माणूस असते का ज्याला काय दुखापत असेल तर थोडं थांबतो बैल, पण पळायचं काही विसरणार नाही, पळतच राहणार बैल.
बर. बर. काय ह्यांच्याविषयी काय सांगाल?
बोला.
काय
नानाला बोला नानांचे बैल
नाना पण आहेत मित्रांनो.
बोलताय दोन.
काय सांगाल आज एवढ्या भरपूर गाड्यांमध्ये पळून आज पुन्हा एकदा गुलाल घेतला?
आज आमची सगळ्यांचीच प्रतिष्ठा पणाला होती, त्यामुळे त्यांनी ते करून दाखवलं आणि एक नंबर पळाला, वासरू घेऊन एक नंबर पळाला.
हां, बर.
भले आता काय बी नंबर किती बी हो, गुलालात राहणं हे आमच्यासाठी महत्वाचं आहे.
एक नवीन पायरा करण्यात आले, मला वाटते तो ते वासरू बरोबर पहिल्यांदाच नियोजन झाले.
पहिल्यांदा पहिल्यांदा आता आम्ही नाही का आता आदत काय झालंय, बैल कायम एक नंबर पायऱ्यातच पळालाय, पण 100% आता इथून पुढे नवीन चेहरे उजेडात आणणार आणि आम्ही आदतमध्ये नवीन चेहऱ्याबरोबरच पळताना दिसेल आणि ओपनला एक नंबर पायरी करून पळणार.
बर. हम्म. बर. पिंटू शेट, आता एक मानाचं हिंद केसरी मैदान म्हणजे दत्त जयंती निमित्त वडकीचं मैदान येते. कसं नियोजन असणार आहे? मोठं मैदान असते, पारंपरिक मैदान आहे.
वडकीचं मैदानची खासियत अशी की तिथं कोणत्याही गाडीवर अन्याय होत नाही. गावची गाडी असो किंवा बाहेरची गाडी असो, म्हणजे कोणत्याही गाडीवर अन्याय होत नाही असा विषय असतो जरा.
हम्म.
त्यामुळे जास्तीत जास्त बैलगाडी मालकांनी सहभाग घ्यावा. म्हणजे पारदर्शकता काय असते हे वडकीपासूनच सगळ्यांना माहिती आहे. म्हणजे पूर्ण महाराष्ट्रामध्ये वडकीत म्हणजे एक गरीब असो किंवा मोठा असो किंवा गाववाला असो, अन्याय कोण होत नाही, सर्वांना समान न्याय दिला जातो. त्याच्यामुळे हिंद केसरी किताब मागच्या वर्षी त्यांना भेटलेला आहे. परंपरा म्हणजे जवळजवळ 35 ते 40 वर्षाची परंपरा आहे तिकडं वडकीची. तर जास्तीत जास्त बैलगाडी मालकांनी उतरून सहभाग घ्यावा.
मला वाटतं 8व्या सेमीत कॉकटेल पाहिला आणि 9व्या सेमीत सर्जा होता. तुम्ही म्हटलं की सर्जाचं सेमी बघून झाल्यावरच मी तिथनं हलतो. काय म्हणजे काय ते प्रेम आहे.
हा, नाही आता म्हणजे कसं होतं की आम्ही शंभू असेल सगळे असेल, म्हणजे एकच आम्ही एकाच फील्डमधले सगळे. म्हणजे एक बैलगाडी क्षेत्रात पण असं आहे की कोण जवळचं कोण लांबचं हे पण दाखवून दिलं तर की अडचणीचे काय शंभू वगैरे आपल्याला फोन करतात, ते विचारपूस करतात बैलाची.
बर
त्याच्यामुळे आपुलकीने आपण त्यांचं बी सर्जाचा सीबी पण आपुलकीने बसून पाहूनच मग इकडे आलो मी आता.
बर. आणि नानांचं ड्रायव्हिंग कसं वाटलं आज?
नानांचं ड्रायव्हिंग भारी केलं, म्हणजे भरपूर जण नाना सर्जा सर्जा गाडीवरती बसले, छान ड्रायव्हिंग केलं.
बर. सोमादादा, काय आनंद आहे आज? एक कॉकटेल वारंवार सिद्ध करतो स्वतःला, पण आज पण एक मानाचं मैदान आहे बरडचं आणि त्यामध्ये आज फायनलचा गुलाल घेतला.
आज मानाचं मैदान 800-900 गाड्या आज आलेल्या आहे.
हां,
त्यामुळे आज म्हणजे वासराला घेऊन पळणं हे महत्त्वाचं आहे.
बर
काम म्हणजे बैल आता शेणा असला तर वासरू पण त्याला शिक्षण ट्रेनिंग देणं म्हणजे हे चांगल्या बैलाकडून भेटत असतं.
बर
महत्त्वाचं म्हणजे आज कॉकटेलनं त्यांना मालकाला सिद्ध करून दाखवलं, आपल्या गावचं मैदान पुढं आलेलं आहे. आजपर्यंत बैलाला व्हायचं दुखापत असेल काय असतं, मग बैलाला व्हायचं थोडंसं प्रॉब्लेम होता. पण आता दत्त जयंतीचं मैदान आल्यामुळं बैलाला आज त्याचं नशीबच होतं की त्याला आज गुलाल भेटणार, म्हणजे 100% त्याला आज गुलाल भेटला.
बर.
तर इथनं पुढं 100% बैल गुलालात 100% राहणार. तसे आमचीच अपेक्षा 100% इथनं पुढं बैल गुलालात राहणार म्हणजे राहणारच.
पिंटू शेट, सोमादादा कधी दिसणार गाडीवर?
गाडी सोमादादांनी सुरुवातीला आलेल्या सोमादानी भरपूर आणली बाब्याची आणि आमची गाडी पळायची, पण सोमाशिवाय गाडी पळत नसायची. आणि व बैल ज्यावेळेस पहिल्यांदा आपले गोट्यावरती आला तर सर्वप्रथम गाडी आणणारा माणूस म्हणजे सोमा ड्रायव्हरच आहे. कारण बादलची ही गाडी पहिल्यांदा आदतमध्ये गाडी आणली, पहिल्याच मैदानात आम्हाला गुलाल मिळून दिला होता.
बर.
एक प्रकारे मानाचं मैदान येते वडकीचं, गावचं मैदान हिंद केसरी आणि एक प्रकारे रंगीत तालीमच होते आज आणि फायनलचा गुलाल घेतलाय, तो किती महत्त्वाचा होता?
आजचा गुलाल भरपूर महत्वाचा असतो, कारण की पहिरेकरी बी बैल देताना विचार करतो नाही का, म्हणजे हिंद केसरी मैदान असल्यामुळं गावचं मैदान म्हणून नाही पाहिलं जायचं की गावचं मैदान आहे पायरा देत, असं पैर कोण देत नाही. हिंद केसरी मैदानात प्रत्येकाला इतिहास घडवायचा असतो, प्रत्येक बैल इतिहास घडवायलाच वडकीमध्ये येणार आहे. त्या हिशोबाने सगळे जे ते पैरे चांगले करून येणार वडकीमध्ये.
श्रीनाथ केसरीला मथुर आणि पुष्पराजची जोडी पाहिली, त्या जोडीविषयी प्रतिक्रिया विचारायला लावल्या प्रेक्षकांनी, त्याविषयी काय सांगाल?
म्हणजे त्या जोडीविषयी की म्हणजे दादांनी जो निर्णय घेतला पुष्करासोबत पळायचा तो म्हणजे सर्वांना आश्चर्य करण्यासारखा होता. आणि पुष्कराज की दुसरा फेरा काढत नव्हता, की प्रत्येकाने सांगितलं दादांना दुसरा फेरा काढत नाही, पण त्यांनी विश्वास ठेवला, एका बाईला विश्वास ठेवून त्यांनी 3 नंबर केला, म्हणजे सेमी पास केला, तिथंच सर्व जिंकले का ते. म्हणजे कोणा ना कोणा विश्वास ठेवून चालणं हे महत्त्वाचं आहे. त्यामुळे विश्वासाने बैलची गाडी चांगली पळाली.
आणि ती मुलाखत तुम्ही पाहिली असेल, अक्षरशः फायनलचा ज्यावेळेस गुलाल घेतलेला त्यावेळेस पुष्पराजच्या मालकांच्या डोळ्यातून एवढे अश्रू होते, काय बोलायलाच नको.
म्हणजे म्हणजे ही गोष्ट खरी की पुष्कराच्या मालकांनी भरपूर जणांना फोन केले होते, म्हणजे आमच्यावर मोठ्यावरती फोन आला होता मुलांना, त्यांना बैल अक्षरशः म्हणजे की टाळाटाळ करत होते की तिसरा फेरा काढत नाही, आणि डायरेक्ट मथुर बरोबर पळायला भेटलं की त्यांना आनंद तो वेगळाच असणार प्रत्येकाला.
चालेल, शुभेच्छा राहतील. आणि आता केव्हा दिसेल आम्हाला? 30 तारखेला पण मैदान मुळशीमध्ये पळणार.
30 तारखेला पळणार आहे मुळशीमध्ये, 100%.
चालेल, शुभेच्छा तुम्हाला.